नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी आणि सुवर्ण संधी घेऊन येत आहे. पुढील तीन दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ योगाचे निर्माण करतील आणि त्याचे परिणाम तुम्हाला धन्यवाद देतील. नोकरी, पैसा, प्रेम, व्यवसाय, तुम्ही ज्या गोष्टीसाठी देवदेवतांकडे प्रार्थना कराल त्या पूर्ण होतील. होय मित्रांनो, येणारे पुढील तीन दिवस तुमच्यासाठी कलियुगातील सर्वात शुभ दिवस असतील. वर्ष दोन हजार पंचवीस चा मार्च महिना तुमच्यासाठी अतिशय खास असणार आहे आणि तुम्हाला काहीतरी नक्कीच मिळवून देऊन जाणार आहे. हे तीन दिवस विशेषतः त्यांच्या जीवनात मेहनत करणाऱ्या व्यक्तींसाठी लाभदायक ठरतील. ज्या लोकांना अनेक दिवसांपासून मेहनतीचे योग्य फळ मिळत नव्हते, जे पैसे मिळवण्यासाठी झगडत होते, प्रेमासाठी तडफडत होते किंवा नोकरीसाठी अथक प्रयत्न करत होते, त्यांच्यासाठी ही अत्यंत शुभ संधी असेल. पुढील तीन दिवसात तुमच्या घरी आनंदाचे ढोल वाजतील, तुमच्या आयुष्यात मोठ्या शुभ गोष्टी घडतील. ही बातमी ऐकून तुम्हाला आनंद होईल आणि तुमच्या आयुष्यात एक नवीन बदल घडेल. सिंह राशीच्या लोकांनो, पुढील तीन दिवस बुध, गुरु आणि शुक्रवारी असणार आहेत आणि हे तिन्ही दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. बुधवार हा भगवान श्री गणेशांचा दिवस आहे, गुरुवार भगवान श्री नारायणांचा दिवस आहे आणि शुक्रवार माता संतोषी यांचा दिवस आहे. या तीन दिवसात तुम्हाला विशेष लाभ मिळेल. विशेषतः कुत्रा, मांजर आणि कावळा ही तीन संकेतात्मक गोष्टी तुमच्या समोर आल्या तर तुम्हाला कोणत्या दिवशी फायदा होईल आणि कोणत्या दिवशी हानी होईल हे समजून घेणे आवश्यक आहे. अनेकदा आपण बघतो की काही लोक अचानक श्रीमंत होतात आणि काही लोक अचानक गरिबीत ढकलले जातात. काही लोक घमेंड करतात तर काही लोक मेहनतीच्या जोरावर पुढे जातात. ज्या लोकांनी आजवर मेहनत करूनही यश मिळवले नाही त्यांच्या जीवनात आता मोठे बदल घडणार आहेत. पुढील तीन दिवसात तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांमुळे तुम्हाला तुमच्या यशाची चव चाखायला मिळेल. ज्यांनी तुम्हाला पूर्वी किंमत दिली नाही तेच लोक आता तुमच्या पायाशी नतमस्तक होतील. सिंह राशीच्या लोकांनो, या काळात तुम्हाला जे काही मिळेल त्याबद्दल कुणाशीही चर्चा करू नका. लोक तुमच्यावर जळतील आणि तुमच्याबद्दल चुकीच्या भावना ठेवतील. त्यामुळे तुम्ही मानसिकरित्या अस्वस्थ होऊ शकता आणि आत्मविश्वास कमी होऊ शकतो. तुमच्या यशाची चर्चा टाळा, कारण इतरांच्या दृष्टीने तुमच्या गोष्टी बिघडू शकतात.
तुमच्या आयुष्यात अशा घटना घडू शकतात ज्या तुम्ही स्वप्नातही कधी विचार केल्या नसतील. वेळ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आता तुमच्यासमोर शेवटचा मार्ग राहिला आहे. योग्य निर्णय घेऊन पुढे जाणे गरजेचे आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात काही ठिकाणी जाणे टाळा. जर या अठ्ठेचाळीस तासात तुम्ही त्या ठिकाणी गेला तर मोठा अपाय होऊ शकतो. सिंह राशीच्या लोकांनो, या काळात घराबाहेर जाणे शक्यतो टाळा. विशेषतः काही विशिष्ट ठिकाणी जाणे अत्यंत घातक ठरू शकते. या अठ्ठेचाळीस तासात काहीही झाले तरी काही विशिष्ट गोष्टी कुणालाही देऊ नका. जर तुम्ही त्या दोन गोष्टी कुणाला दिल्या तर त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यावर मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. तुमच्या पत्रिकेत सध्या शनी ग्रहाची स्थिती चांगली आहे, परंतु राहू आणि केतूचा प्रकोप जाणवू शकतो. त्यामुळे पुढील अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी अत्यंत सावधगिरीचे असतील. तुमच्या पत्रिकेत सर्पयोग निर्माण होत आहे, त्यामुळे काही मोठ्या संकटांचे संकेत आहेत. तुम्ही कुठेही जाताना अत्यंत काळजी घ्या, विशेषतः काही ठिकाणे टाळा आणि काही गोष्टी इतरांना देऊ नका. जर तुम्ही सावधगिरी बाळगली तर हे संकट टळू शकते. त्यामुळे या अठ्ठेचाळीस तासात कुठल्याही प्रकारच्या मोठ्या निर्णयापासून दूर राहा. आम्ही तुमच्यासाठी या महत्त्वाच्या गोष्टी शोधून काढतो, संशोधन करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो. हे करताना आम्हाला मोठी मेहनत घ्यावी लागते. त्यामुळे फक्त एक विनंती आहे की तुम्ही हा संदेश लक्षपूर्वक ऐका आणि समजून घ्या. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्हाला आयुष्यात खरोखरच यश हवे असेल आणि संकटांपासून बचाव करायचा असेल तर या सूचना पाळा. तुमच्या जीवनात घडणाऱ्या गोष्टींमागे काही कारणे असतात. अनेक लोकांचे शत्रू त्यांना अडथळे आणतात, परंतु कधी कधी आपलेच लोक आपल्याला अडवतात. त्यामुळे तुमच्या भोवतालच्या लोकांवर बारकाईने लक्ष ठेवा. तुमच्या जीवनात काही अशा अडचणी येत असतील ज्या उगाच निर्माण होतात, त्यामागे कोणीतरी असू शकते. अनेक लोक विचारतात की त्यांच्यावर काळी जादू किंवा तांत्रिक प्रयोग झाला आहे का आणि त्यांचे शत्रू कोण आहेत. जेव्हा आम्ही त्यांच्या पत्रिकेचे बारकाईने परीक्षण करतो तेव्हा लक्षात येते की त्यांचे शत्रू त्यांच्या अगदी जवळचे लोकच असतात. त्यामुळे या गोष्टींवर विश्वास ठेवून सावधगिरी बाळगा.
योग्य मार्ग निवडा आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्या संकटांना टाळण्यासाठी योग्य पावले उचलण्यास सुरुवात करा. सिंह राशीच्या लोकांनो, माहितीकरिता आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आता तुमच्या मनात हा प्रश्न नक्कीच निर्माण होत असेल की अखेर आपल्या जीवनातही काही गुप्त शत्रू आहेत का? तर आम्ही तुम्हाला सांगतो की तुमच्या कुंडलीनुसार ग्रहांची स्थिती पाहता तुमचे शत्रू हे तुमच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये आहेत. असे नाही की तुमच्या जीवनात शत्रू नाहीत, ते आहेतच. पण हे शत्रू तुमच्या कुटुंबातील नाहीत, तर तुमच्या शेजारच्या लोकांमध्ये आहेत. मात्र सध्या तरी ते तुमचे काही वाईट करू शकत नाहीत. जर भविष्यात तुमचे शत्रू तुम्हाला संपवण्यासाठी काही कटकारस्थान आखतील तर त्याचे संकेत आम्ही तुम्हाला आधीच देऊ आणि त्याआधी तुम्हाला वाचवू. सिंह राशीच्या लोकांनो, सध्या हनुमानजींच्या कृपेने तुमच्या जीवनात शत्रूंचे कितीही प्रयत्न चालू असले तरी ते तुम्हाला कोणतेही नुकसान पोहोचवू शकणार नाहीत, कारण हनुमानजी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत. त्यांच्या कृपेने तुम्हाला शत्रूंना घाबरण्याची अजिबात गरज नाही. पण तरीही तुम्ही काही विशिष्ट ठिकाणी जाणे टाळावे. पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्ही वाहन चालवत कुठे जात असाल तर गर्दीच्या ठिकाणी अधिक सावधगिरी बाळगावी. मोठ्या वाहनांपासून, ट्रक, मोठ्या गाड्यांपासून अंतर ठेवावे, कारण तुमच्या कुंडलीत अपघाताचा योग दिसत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळी फार उशिरा एकटे कुठेही जाणे टाळा. मित्रांना भेटण्यासाठीही फार रात्री बाहेर पडू नका, कारण संध्याकाळी एकटे बाहेर जाण्याने तुम्ही संकटात सापडू शकता. याशिवाय कुठेही भांडण, वादविवाद होत असेल तर त्या ठिकाणी जाणे टाळा, मग ते तुमच्या शेजारी असो किंवा इतर कोठेही. जर तुम्ही अशा ठिकाणी गेला तर त्याचा परिणाम तुमच्यावर होऊ शकतो आणि तुम्हाला कायदेशीर अडचणींना सामोरे जावे लागू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, आता दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही कोणत्या दोन वस्तू कोणालाही देऊ नये. पहिली गोष्ट म्हणजे घरातील कोणतेही वाहन कोणालाही वापरण्यास देऊ नका, कारण जर तुम्ही गाडी दिली आणि त्या गाडीचा अपघात झाला तर त्याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. तुम्हाला आर्थिक नुकसान तर होईलच, शिवाय कायदेशीर गुंतागुंतही होऊ शकते. त्यामुळे कोणालाही तुमची गाडी देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे घराचे तपशील, आर्थिक स्थिती याविषयी कोणालाही सांगू नका. घरात किती संपत्ती आहे, किती पैसे आहेत, कोणते दागिने आहेत हे कोणालाही सांगू नका.
काही लोक गर्वाने सांगतात की त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, मोठे घर आहे, दागिने आहेत, पण यामुळे तुम्ही स्वतःला अडचणीत टाकू शकता. म्हणून या गोष्टी गुप्त ठेवा. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहील. धन्यवाद.